पावसामुळे पिकांचे नुकसान, पालकमंत्री जयकुमार रावल यांची पाहणी, तातडीने पंचनाम्याचे आदेश. धुळे. वादळासह झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आज केले. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून यंत्रणेला तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. सिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, तापी परिसरातील गावांना भेट देऊन पालकमंत्री रावल यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि तातडीने मदत मिळावी यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, तहसीलदार संभाजी पाटील, कृषी अधिकारी देवेंद्र नागरे, बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, माजी सभापती जिजाबराव सोनावणे तसेच महसूल व कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. वादळासह झालेल्या अतिवृष्टीमुळे केळी, ऊस, कापूस, मका या पिकांसोबतच पपईसारख्या फळपिकांचेही मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी पिके आडवी पडली असून शेतात पाणी साचले. नुकसानीचे गांभीर्य लक्षात घेऊन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी लोहगाव व वसमाने येथे शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन थेट पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांना दिलासा देताना त्यांनी सांगितले की राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पंचनामे करून तातडीने भरपाई देण्यात येईल. जयकुमार रावल, मंत्री पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य.
charchavad न्यूज, प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज.
महाराष्ट्र बोलतोय, भारत ऐकतोय. charchavad न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
काल धुळे जिल्ह्यामध्ये अत्यंत धक्कादायक असं आमच्याकडे जवळपास 50 मिलीमीटरचा पाऊस झाला आणि अवघ्या तासाभरामध्ये होतं ते नव्हतं झालं. हजारो हेक्टर आमच्याकडे केळी, पपई, ऊस, कापूस, मका या सगळ्याच गोष्टींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे एक चिंतेचं आणि दुःखाचं वातावरण तयार झालं आहे. मी इथे बांधावर आलो आहे. आमचे सर्व शेतकरी बांधव यांच्याबरोबर आम्ही ही सगळी परिस्थिती बघितली. अर्थात त्यांचं दुःख एवढं मोठं आहे, शब्दामधून आपल्याला सांगता येणार नाही, परंतु मी त्यांना आश्वासित केलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळ, महाराष्ट्र सरकार हे तुमच्या पाठीशी उभं आहे आणि या शिंदखेडा तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील संबंध जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या नुकसानाला जे काही कॉम्पन्सेशन महाराष्ट्र सरकार देईल त्याच्यामध्ये आवश्यक आपल्यालाही देणार. खरं तर आत्ता काल कालपर्यंत परिस्थिती चांगली होती, पण अवघ्या तासाभरामध्ये सगळं होतं ते उलट झालं आणि मग हातातला तोंडातला घास हा आज लोकांच्याकडनं निघून गेला. पपई जर तुम्ही बघितली तर रेडी पपई म्हणजे या पंधरवड्यामध्ये दिवाळीनंतर ही पपई बाजारात विकण्याची होती आणि चांगली किंमत या पपईला मिळणार होती. आता निसर्ग आपल्या हातात नाही आणि म्हणून ही सगळी जी परिस्थिती ओढवली आहे, या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी चिंता न करता महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहेत आणि म्हणून चिंता करण्याची गरज नाही. जे शक्य होईल, जी ताकद लावता येईल ती ताकद लावण्यासाठी देवेंद्र भाऊ प्रयत्न करतात आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आहेत तर त्यांच्या माध्यमातून मोठी मदत होईल असं अशा लोकांमध्ये मी त्यांना सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतात, नक्कीच त्याच्यामधनं मार्ग निघेल. सगळ्यांनी धीर धरला पाहिजे आणि या प्रसंगाला, या आपत्तीला सगळ्यांनी मिळून तोंड दिलं गेलं पाहिजे.